नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. पहा, बऱ्याचदा असं होतं की खूप काही चांगलं चाललेलं असतं, मात्र अचानक अडचणी या जास्त येत असतात. तुमचं देखील नशीब साथ देत नसेल, अतिशय ग्रह खराब झाले असतील, कोणताही ग्रह असू द्या, शनी ग्रह असू द्यात, राहू ग्रह असू द्यात, कोणताही नवग्रहांपैकी कोणताही एखादा जर ग्रह खराब असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री फक्त झोपण्यापूर्वी ही एक जी वस्तू आहे ती उशाखाली ठेवायची आहे आणि नंतर झोपी जायचं आहे. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होताना दिसून येतात. एकवीस दिवसामध्ये याचा जो प्रभाव आहे तो दिसतोच दिसतो आणि अतिशय प्रभावी उपाय आहेत हे, कधीही फेल गेलेले नाहीत. तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी पाच उपाय सांगणार आहे. पाचीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता की ज्यामुळे तुम्हाला जे हवं आहे ते मिळायला सुरुवात होईल. पहिला उपाय तर ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष असणाऱ्यांच्यासाठी आहे. अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, अभ्यास करू वाटत नसेल, एकाग्रता जर तुमची कमी झालेली असेल, एखादी वस्तू जर तुमच्या लक्षामध्ये राहत नसेल, सतत आठवण करून देण्या द्यायला लागत असेल तर अशा वेळी तुम्हाला हा उपाय करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी लागणार आहे फक्त एक मोराचा पीस, मोराचा पंख एक घ्यायचा आहे, मोर पीस, आणि तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आता बरेच जण मला असे म्हणणार आहेत की आम्ही मोराची पिसं अगोदरच घरामध्ये ठेवलेली आहेत, मात्र तुम्ही ती चार्ज केलेली आहात का? जोपर्यंत मोराचा पीस तुम्ही चार्ज करत नाही, म्हणजे सकारात्मक ऊर्जा जोपर्यंत त्याच्यामध्ये तुम्ही घालत नाही तोपर्यंत त्याचा तुम्हाला अजिबात उपयोग होत नाही. त्याच्यामुळे हातामध्ये एक मोराचा पीस घ्यायचा आहे आणि नंतर ओम क्लीम कृष्णाय नमः किंवा जय श्री कृष्ण किंवा रामकृष्ण हरी हे जे कृष्णाचे मंत्र आहेत ते कोणताही एक मंत्र म्हणू शकता. मात्र जर ओम क्लीम कृष्णाय नमः हा जर मंत्र तुम्ही म्हटलात तर याचा जो प्रभाव आहे तो अतिशय दहा पटीने वाढतो. जसं की आपल्या डाव्या हातामध्ये मोरपीस घ्यायचा आहे, मोरपीस ठेवायचा, त्याच्यावरती नंतर उजवा हात ठेवायचा आणि ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः असं पाच वेळ सॉरी पाच मिनिट तुम्हाला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काय म्हणायचं आहे, सगळ्यात चांगल्या ज्या इच्छा आहेत तुमच्या त्या बोलायच्या आहेत. जसं की तुम्ही म्हणायचं आहे मी खूप लकी आहे, माझं नशीब मला साथ द्यायला सुरुवात केलेली आहे माझ्या नशिबानं, मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे, सगळं काही चांगलं तुम्हाला बोलायचं आहे. एखाद्या व्यक्तीसाठी म्हणजे जसं की तुम्ही तुमच्या मुलासाठी करत असाल तर माझ्या माझा मुलगा खूप छान अभ्यास करत आहे असं म्हणायचं नाही की माझ्या मुलाचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, ते लागलं पाहिजे असं अजिबात म्हणायचं नाही. किंवा जर समजा तुम्हाला एखादी अडचण असेल, जसं की मी म्हणजे मला या दुःखातून बाहेर काढा असं अजिबात म्हणायचं नाही. वाईट शब्द एकही आला नाही पाहिजे. फक्त एवढंच म्हणायचं आहे की मी खूप सुखी आहे, मी खूप आनंदी आहे, माझा मुलगा खूप अभ्यास करतो, त्याला खूप चांगली टक्केवारी पडतात, तो अतिशय मन लावून अभ्यास करतो, असं सगळं काही चांगलं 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 बोलायचं आहे. वाईट एकही शब्द वापरायचा नाही. नंतर ते जे मोराचं पीस आहे ते आपल्या इथं कपाळाला लावायचं आहे आणि पुन्हा उशीखाली, जे तुम्ही उशी घेणार असाल किंवा काहीही तुम्ही उशाखाली घेत असाल, उशाखाली जर घेत नसाल तर अशा वेळी तुम्ही जे अंथरूण टाकता किंवा ज्या गादीवरती तुम्ही झोपत असाल तर त्या गादीच्या खाली सुद्धा तुम्ही हे सारू शकता, जेणेकरून तुमच्या डोक्याच्या खाली हे मोराचं पीस आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे आणि झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते मोराचं पीस उचलायचं, तुम्ही कुठेही दुसरीकडे ठेवू शकता. पुन्हा संध्याकाळी झोपताना तुम्ही त्याच पद्धतीने एनर्जी द्यायची आहे, पॉझिटिव्ह सगळं सकारात्मक बोलायचं आहे आणि नंतर झोपी जायचं आहे. तर हा झाला पहिला उपाय. अतिशय सुंदर आहेत उपाय, नक्कीच करून पहा. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पाच उपाय आहेत. पाच उपाय सांगण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. आणि आपलं जे हे चॅनेल आहे पूनम रेमेडीज, या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि भरपूर जणींना शेअर करा. त्याचसोबत बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही कोणताही कधीही एकही व्हिडिओ जो आहे तो माझा मिस करणार नाहीत. या पुढ पुढचा उपाय यासाठी आहे की सतत तुम्ही आजारी पडत असाल, सतत तुमच्या तब्येतीच्या तक्रारी चालू असतील, सतत काही ना काहीतरी म्हणजे डोकं दुखतंय, सर्दी येते, सतत कणकणी वगैरे असं जे काही जर तुम्हाला असे त्रास होत असतील तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे हा जो उपाय आहे हा देखील तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. मागाशी सांगितलेला उपाय होता तो देखील तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. एकवीस दिवसानंतर तुम्ही ते मोराचं पीस कुठेही ठेवलं तरी देखील चालेल. आणि आता हा दुसरा उपाय आहे, त्याच्यासाठी लागणार आहे तुळशीचं पान. तर हे तुळशीचं पान रविवारी आणि एकादशीला अजिबात तुळस तोडायची नसते, तुळशीला हात सुद्धा लावायचा नसतो, पाणी सुद्धा घालायचं नसतं. असं केल्यामुळे तुमचं सात जन्माचं जे पुण्य आहे ते वाया जात असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, रविवार आणि एकादश अजिबात तुळशीला पाणी घालायचं नाही, हात लावायचा नाही. तर याच्या अगोदर सुद्धा तुम्ही तुळशीची पानं म्हणजे आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता, एकादशीच्या आदल्या दिवशी तोडा, शनिवारी तोडून ठेवू शकता. तर काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. एक तुळशीचं पान आपल्या जसं की मी मगाशी म्हटलं तसं हातामध्ये घ्यायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळेस. हा मंत्र बोलून झाल्यानंतर तुमची इच्छा बोलायची आहे की माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे, मी अतिशय स्ट्रॉंग फील करत आहे, मी अतिशय ऊर्जावान आहे, मी अतिशय सकारात्मक आहे, माझी बुद्धी माझं मन अतिशय शांत आहे, अतिशय सुंदर मला वाटतंय, आयुष्य जगण्यासाठी मला मजा येत आहे असं बोलायचं आहे. आणि ते जे तुळशीचं पान आहे ते उशाखाली ठेवायचं आहे, जसं की मी तुम्हाला मागाशी म्हटलं तसं उशाखाली ठेवायचं आणि नंतर झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते तुळशीचं पान बारीक तुकडे करायचे आहेत त्याचे आणि पाण्यामध्ये टाकायचे आणि प्यायचं आहे. पोटामध्ये ते तुळशीचं पान गेलं पाहिजे, मात्र चावून अजिबात खाऊ नका. तुळशीच्या पानांमध्ये पारा असतो, ज्यामुळे दात खराब म्हणजे दातावरती इफेक्ट होण्याची गरज असते. आपल्याला माहीत नसतं की आपल्याला पाऱ्याची ॲलर्जी आहे की नाही, म्हणून तुम्हाला हे सांगितलेलं आहे की पाण्यामध्ये टाकून तुम्ही हे पाणी पिऊ शकता. यापुढील उपाय म्हणजे नोकरीमध्ये जर प्रमोशन हवं असेल, प्रत्येक काम व्यवस्थित चालावं असं वाटत असेल, जर यश हवं असेल, मान सन्मान कीर्ती हवी असेल, कोणतीही बाधा कधीही येऊ नये असं वाटत असेल, घराची जर तुमची इच्छा असेल की माझं स्वतःचं घर व्हावं, तरी सुद्धा तुम्ही यासाठी हा उपाय करू शकता. कर्ज फिटण्यासाठी हा उपाय करू शकता. एखादं लोन पास करून घेण्यासाठी हा उपाय करू शकता. पैसा वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर याच्यासाठी लागणार आहे एक कोरा कागद. एक कोरा कागद घ्यायचा, हळद आणि कुंकू एका वाटीमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या गंधापासून तुम्हाला ओम किंवा स्वस्तिक हे त्या कोऱ्या कागदावरती लिहायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या अनामिका बोटाने तुम्हाला हे चिन्ह जे आहे ते काढायचं आहे, ओम किंवा स्वस्तिक. नंतर याची घडी घालायची. पुन्हा तीच प्रोसेस, आपल्या डाव्या हातामध्ये तो कागद ठेवायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि नंतर बोलायचं आहे की मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळालेलं आहे. म्हणजे जी तुमची इच्छा असेल, कोणत्याही तीन इच्छा तुम्ही बोलू शकता, तीनपेक्षा जास्त इच्छा बोलू शकत नाही. जसं की माझं प्रमोशन झालेलं आहे, मला खूप यश मिळत आहे, माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं चाललेलं आहे, माझं कर्जाचं लोन जे आहे म्हणजे कर्ज जे आहे ते पास झालेलं आहे, लोन पास झालेलं आहे, माझ्याकडे खूप पैसा येत आहे, असं कोणतीही तुम्ही तीन इच्छा यावेळेस बोलू शकता. आणि त्या बोलून झाल्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळेस. नंतर ही हा जो कागद आहे तो तुम्हाला उशीखाली ठेवायचा आहे आणि झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ही जी चिठ्ठी आहे ती तुम्ही कुठंही दुसरीकडे ठेवू शकता. पुन्हा संध्याकाळचं झोपताना अशाच पद्धतीने ओम नमः शिवाय एकशे आठ वेळेस म्हणायचं. तुमची इच्छा पुन्हा एकदा बोलून दाखवायची, उशाखाली घ्यायचा कागद आणि झोपी जायचं. एकवीस दिवसानंतर तुम्ही हा कागद कुठे कुठेही मातीखाली दाबू शकता किंवा मग थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि हा जो कागद आहे तो प्रज्वलित करायचा आहे. याची जी राख आहे ती कोणत्याही झाडाखाली सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे जे उपाय आहेत जे मी आतापर्यंत सांगितले ते तुम्ही पिरियडमध्ये करू शकता, सुतक काळामध्ये करू शकता. त्यामुळं अजिबात असं काही नाही की सुतक आलं, पिरियड आले, विटाळ आला तर काय करायचं, आमचा उपाय निम्म्यात राहणार का, अर्धवट राहणार का, तर नाही. हा उपाय चालू करत असताना फक्त चांगला दिवस बघायचा आहे. सुरुवात तुम्ही चांगल्या दिवसापासून करा, शेवट तुमचा कधीही होऊ देत, काही सुद्धा हरकत नाही. आता या पुढचा उपाय म्हणजे ज्यांचं नशीब अतिशय बिघडलेलं आहे, काही केल्या अडचणी संपत नाहीत, एक संकट संपेपर्यंत दुसरं संकट त्यांच्या समोर जर येऊन उभं राहत असेल, सतत संकट, सतत अडचणी, सतत टेन्शन जर तुम्हाला असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, हे एक चावी तुमच्या घराच्या कुलपाची कोणतीही असो, तुम्ही जे कुलूप वापरत असाल किंवा तुमच्या तिजोरीची जरी चावी असेल तरी सुद्धा चालेल. मात्र लक्षात ठेवायचं आहे की ही जी चावी आहे ती एकवीस दिवस नंतर तुम्ही वापरू शकत नाही. त्याच्यासाठी अशी चावी घ्या की जी तुम्हाला सारखी सारखी लागणार नाही त्या कुलपाची चावी, किंवा एकाच कुलपाला पहा दोन चाव्या असतात, त्यातील एक चावी तुम्ही घेऊ शकता. चावी घ्यायची, स्वच्छ धुवायची, पुसायची, गंगाजलाने धुवून घ्यायची, नंतर पुसून घ्यायची, सुकवायची. पुन्हा ती चावी जी आहे ती आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायची आणि त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. आणि ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा दुर्गा मातेचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे एकशे आठ वेळेस. त्याच्यानंतर ओम नमः शिवाय हा देखील मंत्र म्हणणं गरजेचं आहे. चावीला कोणत्याही प्रकारचं किचन नसावं, एखादी काटाळी बांधलेली नसावी किंवा काहीही रबरचं वगैरे असं दुसरं कोणतंही साहित्य नसावं. एकटी चावी व्यवस्थित असावी याची देखील काळजी घ्यायची आहे. गंजलेली चावी घेऊ नका, जे तुम्ही वापरत आहे तुमच्या अशीच चावी घ्या. तुमच्या माहितीसाठी सांगितलं, नाही तर एखाद्या वेळेस काय होतं की जे लागणार नाही अशी वस्तू तुम्ही घ्याल आणि ती गंजलेली असेल तर याच्यासाठी नशीब सुद्धा गंजेल. म्हणूनच सांगते की चावी ही चांगल्या अवस्थेमध्ये असावी. आता हे म्हणून झाल्यानंतर काय म्हणायचं आहे तुम्हाला की माझे प्रेमसंबंध, जसं की तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नसेल, तुमच्या सासूबाईंशी तुमचं पटत नसेल, घरात कोणतंही नातं तुमच्याशी घट्ट व्हावं असं जर वाटत असेल तर तुम्ही अशा वेळी हे म्हणू शकता की माझे जे नातेसंबंध आहेत ते चांगले सुधारावे, माझ्या नशिबाची, माझ्या भाग्याला साथ मिळावी, प्रत्येक कामामध्ये मला यश मिळायला सुरुवात व्हावी असं म्हणायचं आहे की प्रत्येक कामामध्ये मला यश मिळायला सुरुवात व्हावी, माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं होत आहे. पहा, माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं होत आहे, माझ्या नशिबाची, माझ्या भाग्याला साथ मिळत आहे, माझी भाग्यरेषा चमकलेली आहे, या चावीमुळं माझी सगळी स्वप्न पूर्ण होत आहेत. असं सगळं चांगलं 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 सकारात्मक बोलायचं आहे. आणि नंतर ती जी चावी आहे ती उशाखाली ठेवायची आहे आणि झोपी जायचं आहे. हा उपाय सुद्धा सलग एकवीस दिवस करायचा आहे याच पद्धतीने. एखाद्या वेळेस जर तुम्ही दुसऱ्या गावी गेला तर ही चावी तुम्ही घेऊन जाऊ शकता का? तर हो, घेऊन जाऊ शकता. याच्यातील कोणताही उपाय असा नाही की तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकत नाही. जिकडे जाल तिकडे हा जो उपाय तुम्ही कंटिन्यू चालू केलेला आहे तो प्रयत्न करायचा आहे की एकवीस दिवस भरलेच पाहिजेत. एकवीस दिवस व्यवस्थितरित्या जर पूर्ण झाले तर नक्कीच तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. आता यापुढचा उपाय म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जर अतिशय बाधा येत असतील अशा वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर याच्यासाठी घ्यायचे आहेत दोन हळकुंड. बाधा म्हणजे कशाची? लग्नाची बाधा असेल किंवा प्रेमसंबंधामध्ये एखादी बाधा असेल, एखाद्या मुलीसोबत लग्न करायचे असेल, घरातली तयार होत नसतील तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करणं गरजेचं आहे.
लग्नच ठरत नसेल, मूल होत नसेल तर अशा वेळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, दोन हळकुंड घ्यायची आणि ती पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायची आहेत आणि ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र जो आहे तो बोलायचा आहे एकशे आठ वेळेस. त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा देखील मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे आणि नंतर ती जी पोटली आहे ती उशाखाली ठेवायची आहे पॉझिटिव्ह एनर्जी देऊन. जसं की माझं लग्न झालेलं आहे, ज्या मुलीसोबत तुम्हाला लग्न करायचं आहे किंवा ज्या मुलासोबत तुम्हाला लग्न करायचं आहे, ज्या ठिकाणी तुमची मुलगी द्यायची आहे, कसं तुम्हाला स्थळ हवं आहे, तुम्ही तुमच्या मुलीसाठी मुलासाठी सगळ्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. कशी तुम्हाला त्या-, त्याच्यासाठी बायको हवी आहे किंवा कसा तुम्हाला जावई हवा आहे असं बोलायचं आहे. सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आणि नंतर ते जे गाठोडं आहे ते उशाखाली ठेवून झोपायचं आहे. एकवीस दिवस रोजच्या रोज हा उपाय करायचा आहे. एकवीस दिवसानंतर हे जे गाठोडं आहे ते कोणत्याही झाडाखाली तुम्हाला गुपचूप ठेवून यायचं आहे. एकवीस दिवसामध्येच तुम्हाला चांगली स्थळं यायला सुरुवात ही होतेच होते. आता अचानक जर घरामध्ये आजार घुसला असेल, सतत कुणी ना कुणीतरी एकाचा आजार झाला की दुसऱ्याचा आजार, दुसऱ्याचा आजार झाला की तिसरा आजारी पडते, असं जर सतत आजारी पडत असतील तर अशा वेळी एक रुपयांचं नाणं घ्यायचं आहे. हे देखील नाणं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती जसं की मी मागाशी म्हटलं डावा हात ठेवायचा, त्याच्यावरती नाणं ठेवायचं, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचा आहे एकशे आठ वेळेस. म्हणू शकत नसाल मोबाईलला लावून दिला तरी देखील चालेल. आता हे म्हणून झाल्यानंतर पुन्हा चांगल्या सकारात्मक गोष्टी बोलायच्या आहेत की जसं की आमच्या घरात सगळी ठणठणीत आहेत, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, आमच्या घरामध्ये जो पैसा येतोय तो अतिशय चांगल्या कामाला आम्ही वापरत आहोत असं बोलायचं आहे. आणि नंतर हे जे नाणं आहे ते उशाखाली घ्यायचं आणि झोपायचं. घरातल्या कोणत्याही मेंबरसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, असं काही नाही की ज्याचं त्यानेच केलं पाहिजे, तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी करू शकता. नंतर दुसऱ्या दिवशी उठलं की ते जे नाणं आहे एक रुपयाचं ते एका डबीमध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी झोपताना तुम्हाला दुसरं नाणं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चार्ज करायचं आणि झोपायचं. आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी उठलं की पुन्हा ते नाणं त्या डबीमध्ये ठेवायचं. असं एकवीस दिवसांची एकवीस नाणी तुम्हाला एका डबीमध्ये साठवून घ्यायची आहेत. एकवीस दिवसानंतर तुम्ही ज्या वेळेस कोणत्याही मंदिरामध्ये जाल त्यावेळेस अन्नदानासाठी हे पैसे त्या ठिकाणी द्यायचे आहेत किंवा गोशाळा असेल तर त्या ठिकाणी चाऱ्यासाठी द्यायचे आहेत. याचा कोणताही साईड इफेक्ट नाही की तुम्ही उशाखाली ठेवलंय म्हटल्यानंतर तुमचा आजार त्या व्यक्तीला जाणार का, तर असं काही होत नाही, फक्त तुमचा आजार कमी व्हायला सुरुवात होतो. तर बऱ्यापैकी मी माहिती दिलेली आहे. अजून देखील व्हिडिओ पाहून जर एखादा प्रश्न पडला तर नक्कीच तो देखील कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या देखील प्रश्नाचं तुमच्या उत्तर नक्कीच देईन. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.